एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं. अरे सदावर्तेचं करायचं काय? अरे मराठा राजकारणाचं करायचं काय? अरे.
आज आपल्या जे आपले बंधू मनोज पाटील जरांगे जे आज सात दिवस झालं उपोषणाला बसले आलेले आहेत, त्यांच्या समर्थनार्थ आज इथं चक्काजाम आंदोलन चालू आहे. शांततेनं सगळ्यांना त्याची गैरसोय होणार नाही असं खिचडीचं नियोजन आहे. कोणताही येणाऱ्या जाणाऱ्याला कोणताही पण असो, ओबीसी असो, एन टी असो, काही असो, त्यांना प्रत्येकाला सहकार्य, त्यांना पण त्यांनी पण आम्हाला सहकार्य करावं, आम्ही पण त्यांना सहकार्य करणार. या गोष्टीसाठी जरांगे पाटलाला समर समर्थनार्थ हे चक्काजाम चालू आहे. तरी या सरकारला जाग देण्यासाठी, जाब विचारण्यासाठी हे सगळं आंदोलन आज चालू आहे. शांततेच्या पद्धतीनं सगळं काही सुरू आहे. आम्हाला ओबीसीमधून पन्नास टक्क्याच्या आत सरसगट कुणबी प्रमाणपत्र देणे, आमच्याकडे आम्ही आमचा व्यवसाय शेती आहे आणि हे शेती पारंपरिक शेती आमच्या वडिलोपार्जित चालू असताना सुद्धा आमची हे राजकारण्यांनी दिशाभूल केलेली आहे. शेतकरी असून सुद्धा आम्हाला कुणबी प्रमाणपत्र जेव्हा आम्ही मागणी करत आहे तरी त्यांनी असं वेगळा काहीतरी दिशाभूल करून आमची कुणबी प्रमाणपत्रावर दिश फसवणूक करीत असतील सगळे राजकारणी. त्याच्यामध्ये आता सगळे छगन भुजबळ असतील, मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असेल, सगळे या राजकारण्याला आम्हाला सांगायचं आहे.
प्रथमतः जय जिजाऊ जय शिवराय. आपला चक्काजाम कौठा फाटा हैदराबाद हायवे हा नॅशनल हायवे आपण याच्यासाठी बंद केला आहे. कौठा फाटा म्हणजे नायगाव तालुक्यामध्ये येतो. एक चक्काजाम आंदोलन हे आम्ही फक्त शासनाला निदर्शनात जरांगे पाटलाचा सातवा दिवस आहे. शासन केंद्राच्या कातडीचं सरकार हे एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवार हे काहीच निर्णय घेत नाहीत. आणि यांना आज आमच्या मार्फत एक तुमच्या न्यूजमार्फत एक सांगण्याचं हे करत आहोत की याने जर या दोन दिवसात निर्णय घेतला नाही तर जरांगे पाटील त्या म्हणलं त्या पद्धतीनंच उपोषण काय होईल, पण आमचा कोणता हिंसक वळण राहणार नाही. शांततेत आमचा मोर्चा दिवसभर राहणार आहे. हैदराबाद हायवे आमचा बंद राहणार आहे. आणि कोणत्याही प्रस्तावित नेत्याला आजचं लास्ट सांगणं आहे, तुम्ही आम्ही गरीब मराठ्यासाठी तुम्ही काहीतरी पावलं उचला. आणि शेवटचं आमचं लढा आहे, गरजवंत मराठ्याचा लढा आहे.
आमचा शंभर पन्नास टक्क्याच्या आत कुणबी मराठा प्रमाणपत्र सरसकट दिलं पाहिजे. आम्हाला कुणबी असलेल्या नोंदीचा सुद्धा नाही, ज्याचा सरसकट आणि सरसकटच कुणबीमधून आरक्षण ओबीसीमधून पाहिजे. आणि शासनाला एकच विनंती आहे, तुम्ही काहीतरी निर्णय घ्या. जरांगे पाटील मेल्यानंतर निर्णय घ्यायचा असेल तर ते सुद्धा आमच्या मराठी बघा, महाराष्ट्रामध्ये नव्वद टक्के मराठा समाज आमचा आहे आणि नंतर त्याचा उद्रेक तुम्हाला सहन होणार नाही, याची तुम्ही काळजी घ्या. आणि आमच्या नांदेड जिल्ह्यात खासदार आमदारांना, प्रत्येक आमदारांना सांगतो, तुम्ही राजीनामे द्या, नाहीतर तुमची लास्टची तयारी आमची दोन दिवसानंतर बघण्यात येईल. सर, आम्ही इथं कार्यक्रम याच्यासाठी ठेवला आहे. कोणत्या गाडीला अडल्यानंतर, कोणत्या ड्रायव्हर समाज, कोणत्या बांधवाला अडल्यानंतर आम्हाला आरक्षण भेटणार नाही. कोणत्याही सामान्य माणसाला त्रास दिल्यानंतर आम्हाला आरक्षण भेटणार नाही. गेंद्याच्या कातडीच्या सरकारला उठवणार आहात, फक्त आम्हाला त्या सामान्य माणसाला त्रास द्यायचा नाही. पाण्याची सोय, जेवणाची सोय आम्ही ड्रायव्हर बांधवासाठी केला आहोत आणि त्यांना कोण्याच प्रकारचा त्रास होणार नाही आमच्यामार्फत. आणि फक्त आमचा शासनासाठी निर्देश आहे, फक्त हैदराबाद हायवे बंद करणं म्हणजे कोणता सामान्य लोकांना त्रास देण्यासाठी नाही. सामान्य लोकांना त्रास होतो थोडाफार, बंद केल्यानंतर थोडाफार त्रास होतो, तेवढा आमच्यासाठी त्याने सहन करावा. आम्ही पिढ्यानं पिढ्या सहन करत आलो आहोत, त्याने आमच्यासाठी थोडा तरी आमच्यासोबत ओबीसी बांधव आहेत, एस सी बांधव आहेत, एस टी बांधव आहेत. आमच्या आम्हाला कोण्या समाज बांधवाचा विरोध नाही, फक्त त्या राजकारणी आमच्या समाज बांधवामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, आम्ही ते होऊ देणार नाही. आमचा समाज गावामध्ये अजून काही एकवटलेला आहे आणि ते एकवटलेला राहणार आहे अजून.
गाव तालुका सर, मराठी आरक्षणासाठी जे आम्ही शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही जे चा चाललेलं आहे जरांगे पाटलाचं, त्यांच्या वचनाचा आबून असल्यामुळं आम्ही मराठी समाजा मागास आलेला आहे. पण अठरा पगड जात हे शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून चालत आहे सर. आणि मला एवढं म्हणायचं आहे, आमचे लेकरं बारावी पास होऊन डि डिप्लोमा काढून हे मागास आलेलं आहे आणि एकशे अठ्ठेचाळीस आमदार खासदार हात त्याच्यामध्ये रक्ताचं प- म- बीज नाही असं मला सहज म्हणायचं आहे सर. रक्त असलं त्याला खटाखट राजीनामे द्यावा हे आम्हाला विनंती आहे, कारण आमचे लेकरं मागासलेले आहेत सर. याच्याबद्दल मी तुमच्या न्यूजवाल्याचं धन्यवाद.
मी आकाश उत्तम हंबर्डे, वाका तालुका लोहा, जिल्हा नांदेड. सर, मला या ठिकाणी एक मुद्दा नमूद करायचा आहे की फडणवीस साहेब हे गृहमंत्री असताना देखील छत्तीसगडच्या इलेक्शनमध्ये गेलेले आहेत. या ठिकाणी महाराष्ट्रातलं वातावरण अशा प्रकारचं एवढं नाजूक झालेलं असताना फडणवीस जबाबदार माणूस असताना देखील तो दुसऱ्या राज्यामध्ये प्रचारासाठी जातो.
असताना.
याचा अर्थ एकच आहे की या सरकारला या आरक्षणाबद्दल गांभीर्य नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती शिंदे साहेबांना आहे, फडणवीसांना, मोदींना, सर्वांना विश्वासात घेऊन आरक्षण दिलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
सर्व बांधवांना.
आम्ही एक जेवढं लेडीज असलं तेवढं त्याला आम्ही सोडून सोडून टाकायला, लेडीज जेवढं आहे तेवढं प्रोसिजर. आम्हाला फक्त ओबीसी राहो कोणते बी राहो, त्याचं आम्ही काय हे करायला नाही, जातीवैतिक आम्ही काही हे करायला नाही, फक्त आम्ही सोडून टाकायला. आमचं म्हणणं आहे तेवढं ऐकून घ्या तुम्ही सरकार. छगन भुजबळ हे आहे ना मादरचोद आहे ते, त्यांना देवेंद्र फडणवीस ह्यांना रोज एका घरामध्ये नाही, रोज गावामध्ये रोज फडणवीस करता, रोज कुठं ना कुठं पुतळे जाळायला त्याचे, पण थोडं तरी लक बायांना बा पोरा सोरा यायला समजे ते ना. आमची एवढं कळकळीची विनंती आहे की आम्हाला जेवढं होईल तेवढं देऊन टाका आरक्षण. नाही जर त्यांना गेल्या तर बघा मराठा काय करते काय नाही ते बघा मराठ्याचं पुढचं तुम्ही.